सुरगाणा तालुक्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण तयार झाले होते. तालुक्यातील भवाडा, राक्षसभुवन, आवळपाडा, आमदा, करसूल, उंबरठाण, वांगण, सुळे, ठाणगाव, कोडीपाडा, आंबोडे, सरमाळ या भागात जोरदार पाऊस झाला. दुपारी तीन पासून जवळपास पाऊण तास गारा वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. यामुळे आदिवासी शेतकरी राजांची चांगलीच दमछाक उडाली. त्यामुळे आंब्याचे तीस ते चाळीस टक्के नुकसान झाले आहे. यासह भवाडा परिसरातील चार ते पाच घरांचे पत्रे कौले उडून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. भवाडा येथील नागेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेच्या दोन वर्ग खोल्यांचे पत्रे उडाले देखील आहे. तालुक्यात मंगळवारी दुपारी झालेल्या गारा वादळी वाऱ्यासह पाऊण तास पावसामुळे विठ्ठल गवळी, नामदेव गायकवाड, दौलत गावित यांच्या घराची पत्रे व कौले उडाली. एकूण चार ते पाच घरांचे पत्रे व कौले उडाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सुरगाणा तालुक्यात उन्हाळ्यात पाण्याची मोठी टंचाई भासते, त्यामुळे इतर पिके घेणे मुश्किल ठरते. याचे गांभीर्य ओळखून अनेक शेतकऱ्यांनी केसर आंब्याची लागवड केली आहे. यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. मात्र अवकाळी पावसामुळे सुरगाणा तालुक्यातील आंब्याचे जवळपास तीस ते चाळीस टक्के नुकसान झाल्याने आंबा उत्पादक आर्थिक संकटात सापडणार आहे. तालुक्यातील भवाडा, राक्षसभुवन, आवळपाडा, आमदा, करंजुल, उंबरठाण, वांगणं, सुळे, ठाणगाव, कोडीपाडा, आंबोडे, सरमाळ या भागात पडला आहे. राज्य शासनाने तालुक्यातील शेकडो आंबा उत्पादकाचे नुकसान झालेल्या आदिवासी बांधवांना दिलासा देण्यासाठी नुकसानीचे त्वरित पंचनामे करत नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नामदेव गावित, नामदेव गायकवाड, ढवळू गावित, काळू गावित, लक्ष्मण बारे या आंबे उत्पादकांनी केली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सुरगाणा.